आज उजनी धरण शंभर टक्के भरल्यानंतर जलपूजनाचा का कार्यक्रम केला आहे उजनी धरण संघर्ष समिती अनेक वर्षापासून या धरणाबाबत अनेक प्रश्नांवर संघर्ष करते काय प्रतिक्रिया उजनी धरणग्रस्त संघर्ष समिती म्हणजे सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचा संचय आणि ही सगळी लोक आपल्या हक्कासाठी म्हणून एकत्र येतात तिथं राजकारणाचा कोणताही विषय नसतो खास करून आपलं जीवर मानण्याचा प्रश्न आहे पाणी हे पाणी जर कुणीतरी उचलून नेत असेल निय बाह्य पद्धतीनं नियोजन नीट होत नसेल त्यामुळे आपल्याला त्रास होत असेल मायनस पर्यंत पाणी जात असेल तर ती शिती उजाड होते आणि ह्याचा जाणीव झालेली लोकांना त्यामुळे आजच्या दिवशी उजनी जलाशयाच्या पाण्याचं पूजन करून ज्या लोकांनी उजनी धरणासाठी त्याग केला त्यांचं स्मरण करणे नियोजनाचे आग्रही मागणी करणे आणि निसर्गाचा आभार मानणे असा त्रिसूत्री कार्यक्रम असतो इतिहासामध्ये पहिल्यांदाच या वर्षी मायनस साठ पर्यंत उजनी धरण गेलं होतं आता हे शंभर टक्के भरले कशा पद्धतीनं धरणग्रस्त संघ वर्षमती आहे तो प्रशासनाला आम्ही आज पहिल्या दिवसापासूनच धरण भरलं त्या दिवसापासूनच शासनाला कायमस्वरूपी टचमध्ये टच मध्ये राहणार की तुम्ही पाणी सोडताना काय कॅनल मधनं पाणी सोडा नदीमधनं पाणी सोडा ह्या भानगडीत जितक्या कोणाच्या दबावाखाली करून देणार नाही ना आम्ही आता आणि विशेषतः समांतर जलवाहिनीचं चा काम चालू आहे आणि ते काम जर जानेवारी मध्ये हस्तांतरित करायचं चा, असणारा आदेश आहे ते झाले तर यावर्षी पुन्हा नदीत पाळ्या कमी सोडल्या जातील त्यामुळे जवळजवळ पंधरा ते सोळा टी एमसी पाणी वाचल हे एक भाग आहे यंदाचा प्रशासना जर याबाबत योग्य नियोजन नाही झालं तर धरण संघर्ष समितीचा पाय पुढचा इशारा कसा आंदोलन तीव्र आंदोलन आम्ही तुम्हाला माहिती आहे रस्ता रोख करतो तहसीलला उपोषण करतो वेगवेगळी निवेदन देतो आम्ही सगळीकडे आणि त्या पद्धतीने कोण आहे नावं घ्यायची काही गरज नाही पण इथून खाली म्हणजे करमाव तालुका सोडला इंदापूर तालुका सोडला तर खाली सगळे माडा पंढरपूर मंगळवेढा मोहोळ दक्षिण सोलापूर अक्कलकोट ह्या सगळ्या लोकांना वाटतं की पाणी आमच्या नदीतनं बी सोडलं पाहिजे केरळ बद्दल सोडलं पाहिजे आपण नियोजनाप्रमाणे सोडा आमचं काय म्हणणं नाही आमची बी लोक तिकडे पंढरपूर तालुक्यात गेलेत की तर ज्यांची जमीन गेली तिकडे त्यांना जमीन मिळाल्यात त्याला क्षेत्राला पाणी द्यायचंय नियम असतं जर आज पाळी सोडली चाळीस दिवसाची एक पाळी झाली तर तिथनं पुढे चाळीस दिवसानंतर तिथनं पुढे चाळीस दिवसानंतर दुसरी पाळी सोडायला पाहिजे परंतु ह्या वर्षी असं अघटित घडलं की पाळी संपल्यानंतर दहाव्या दिवशी दुसरी पाळी सोडली बारा टीएमसी पाण्याचा अपयोग केला आणि त्यामुळे ही परिस्थिती आली होती प्रत्येक वेळेस एक आपली आग्रह मागणी राहिली आहे की उजनी पाणी वाटपाच्या नियोजन मंडळामध्ये कुठेतरी धरणग्रस्तांना सुद्धा स्थान मिळावं आम्ही स्थान मिळत नाही या बाबतीत आपले काय म्हणजे सरकारशी बोलणं आमच्या सरकारशी कायमस्वरूपी बोलणं अनेक लोकप्रतिनिधीला देखील बोललोय की रामवाडी पासून कंदरपर्यंत जाणकार अभ्यासू कुठलेही दोन कार्यकर्ते घ्या कालवा सल्लागार समितीमध्ये ते विरोध करतील कारण यातल्या आपल्या लोकप्रतिनिधीनं कालवा सल्लागार समितीमध्ये असताना देखील त्यांच्या वेळ झालेलं झालेले नियोजन आहे म्हणून ही परिस्थिती आपण बघितली पाणी खूप खाली गेलं लोकप्रतिनिधी काही करत नाहीत खालच्या लोकांना विरोध करायचं दारच नाही राजकीय उदासनंत नाही खालच्या लोकांचा धार लोकांना विरोध करणे इथल्या लोकप्रतिनिधी म्हणजे करत नाहीत विरोध करायला पाहिजे दिग्विजय आपण यांच्या सांगितलं की आपण त्यांच्या माध्यमातून कुठंतरी जिल्हा नियोजन मंडळ हे वेगळं आणि कालवा सल्लागार मिळेल कालवा सल्लागार समिती वेगळी आणि जिल्हा नियोजन मंडळ वेगळं जिल्हा नियोजन मंडळ हे विकास कामासाठी पैसे देतं आणि कालवा सल्लागार समिती योजने धरणाच्या पाण्याचं नियोजन करते आणि त्याच्यावरती आपल्या रस्त्या सगळ्या लोकप्रतिनिधी आम्ही सांगणार आहे की तुम्ही चला आमच्या बरोबर तर सगळ्यांनी आग्रह धरला पाहिजे प्रशासनावर आता आम्ही भिगवणला रस्ता रोखो केले होते मागच एक फेब्रुवारीला का केलं होतं तर कलेक्टरला भेटली तर अनेकदा भेटलोच आम्ही पण भिगवणला मोठा रस्ता रोको केला वर्षा पाणी सोडा म्हणून म्हणजे सगळ्यांना पाच वेळ प्रयत्न करावं लागतो त्यावेळेला इथे पाणी असतं वरच्या धरणात तर पाणी सोडलं पाहिजे खाली तरी बेसमर पाणी नाही सोडलं पाहिजे नियमातच सोडलं पाहिजे आणि समांतर जलवाहिनी झाली पाहिजे या गोष्टी